वर्षा पॉवर विडर आपल्या शेतावर कामासाठी आलेले आहेत.
आम्ही जे व्हिडिओमध्ये बोलतोय तो पाच वर्षाचा मुलगाही सांगू शकतो. अखंड बॅक रोटरी आहे, एकदा तुटली दहा हजार, तीनदा तुटली तीस हजार लागतात. दोन तर जाडीमध्ये चेन फिरते, फिरताना तुटली ते कुठं ना कुठं अडकणार आहे, अख्खी बॉडी फोडणार आहे आणि हे दहा हजाराचं नुकसान कोणी टाळू शकत नाही. चेन सायकलमध्ये, मोटरसायकलमध्ये असते. आम्ही काय सांगतो शेतकऱ्यांना, बाबा हा पा हे पार्ट लावा, याचा कान मोडला तर एवढाच बता ना, हजार पाचशे मध्ये काम होईल. आकारानं बघा, हे पार्ट स्वस्त आहे का हे आहे, एवढं कळायला आपल्याला पीएचडी वाला माणूस लागत नाही. हे तुम्हालाही कळतं, लहान मुलालाही कळतं. हा व्हिडिओ प्रत्येक शेतकरी बंधूंच्या मोबाईलवर असला पाहिजे. आणि मी सांगितलेल्या याच्या शब्दापैकी एखादा जर शब्द चुकीचा असेल तर माझा व्हिडिओ कुठेही फॉरवर्ड करू नका. तुम्हाला वाटलं भोसले साहेबांचा हा शब्द चुकीचा आहे, अखंड बॅक रोटरीला खूप पैसे कमी लागतात, याला जास्त लागतात, तर माझा व्हिडिओ फॉरवर्ड करू नका. जे योग्य आहे ते फॉरवर्ड करा. धन्यवाद.